राम राम मंडळी, आता थोड्याच वेळात गुसराळी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान चालू होतं आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur पुन्हा एकदा दाखल झाला. हो, म्हणजे कालच्याच मैदानात त्यानं बावऱ्या संगती धावून एकाच राशीची दोन बैल बावरे आणि bakasur असला जबराट पळ दाखवत अगदी घासून आणि ठासून लढत दिली आणि त्या लढतीमध्ये त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. म्हणजे जी कॉकटेल आणि गोटच्या sarjaची गाडी होती ती तेवढ्या ताकदीने पळेल, त्यामुळे ती प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आणि bakasur आणि बावऱ्या हे दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली आणि गुलालात बी राहिली. आणि नक्कीच तेवढ्याच जोशामध्ये, तेवढ्याच जल्लोषामध्ये आणि तेवढ्याच ताकदीनं bakasur पुन्हा एकदा आज लगेच मैदानात दाखल झालाय. जेवढा जोश bakasurचा आहे तेवढा जोश खऱ्या अर्थानं bakasur प्रेमीचा पण आहे. त्यांना आतुरता लागली असते की मग मैदानामध्ये bakasurचा पायरा कुठला असेल, मग त्या कमेंट कालपासून यायला लागल्या होत्या आणि खरं तर रात्रीच काल पण कन्फर्म होत नव्हतं, पण आज bakasurला गुसराळ्याच्या मैदानामध्ये, ओपनच्या मैदानामध्ये तेवढाच ताकदीचा पायरा आहे तो म्हणजे सप्तहिंद केसरी वादळ, म्हणजे ज्याने ह्याच्या आधी कदमवाडीचं मैदान असेल, सरदार भापकर मैदान असेल, जुनं बैलपोळा मैदान असेल, वडकीचं मैदान असेल, अशी चांगली चांगली मैदानं गाजवली होती. असा वादळ आणि bakasur ही जोडी आपल्याला मैदानात एकत्र पळताना दिसणार आहे दिसणार आहे. ह्याच्या आधी सुद्धा ही जोडी एकत्र पळाली आहे आणि तेवढ्याच ताकदीनं पळाली आहे, त्यामुळे शंभर टक्के गाडीची ताकद तेवढीच असणार. कारण bakasurला खऱ्या अर्थानं असं म्हटलं जातं की गॅप चालत नाही, म्हणजे त्याला गॅपला ठेवलं की त्याला जरा स्पीडला कमी पडतो तो, आणि दररोज जरी पळालं तरी तो तेवढ्याच ताकदीने पळतो असं म्हटलं जातं. त्यामुळे नक्कीच आपण आशा ठेवूया की आजच्या मैदानामध्ये मध्ये पण वादळ आणि bakasurची जी गाडी आहे ती तेवढ्याच ताकदीनं पळेल आणि गुलाला पात्र होईल. कारण म्हणजे मागच्या एक पाच सहा मैदानापूर्वी त्याला जरा चांगला फॉर्म गावत नव्हता, पण मागच्या दोन मैदानापासून चांगला फॉर्म गावतोय. म्हणजे जे आपल्या इथं चेनचं सोन्याचं चेनचं मैदान झालं होतं तिथं सुद्धा पंढरीशेठ फडकेच्या स्मरणार्थ तिथं सुद्धा त्यांनी चांगला पळ दाखवत तिथं सुद्धा दुसरा क्रमांक पटकवला होता. कालच्या मैदानात पुन्हा दुसरा प्र क्रमांक पटकवला, म्हणजे कंटिन्यू गुलाल चालू झाला bakasurचा आणि नक्कीच हा गुलाल थांबणार नाही. तो आजच्या मैदान खऱ्या अर्थानं त्याला सिद्ध करून दाखवला ना, हॅट्रिक करेल असं म्हणलं गुलाला चित्र वावगं ठरणार नाही. चालते तर बघूया, पण तुम्हाला कसं वाटतंय वादळ, सप्तहिंद केसरी वादळ आणि bakasur हा पायरा कसा प्रकारे मैदानामध्ये परफॉर्म करेल आणि गाजवल ते कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.